श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आपण जाणून घेणार आहोत धनुराशीच्या जातकांना गुरु महाराज वक्री होत आहेत नऊ ऑक्टोबर ते तीन फेब्रुवारी पर्यंत. तर या कालावधीमध्ये तुम्हाला कोणती शुभ फळे प्राप्त करून देतील, कारण तुम्हाला सहावा गुरु सुरू आहे. सहाव्या गुरुमध्ये तुम्हाला येणारा नैराश्य, अडचणी, शत्रू त्रास प्रचंड वाढलेला आहे. मानसिक स्वास्थ्य थोडंसं बिघडतंय, आरोग्यही थोडंसं कमी जास्त. मग या सगळ्या संकटातून बाहेर पडण्यासाठी गुरु महाराज काय करतील हे तर आपण आता समजून घेणार आहोत. चला तर मग माहितीला सुरुवात करूयात. गुरु महाराज तुमच्या राशीपत्रिकेतील षष्ठातनं गोचर करत आहेत. सहावं घर हे त्रिकभाव आहे, रिपुस्थान आहे. या स्थानामध्ये जेव्हा गुरु महाराज जातात त्यावेळेस तुम्हाला तेथील शुभ आणि अशुभ अशी दोन्ही फळे प्राप्त करून देतात. आता गुरु महाराज तुम्हाला कोणती कृपा करतील किंवा कोणते अशुभत्व कमी करतील ते समजून घेऊयात. पत्रिकेत गुरु महाराज वक्री होणं म्हणजे काय ते समजून घेऊयात. आपण राशीपत्रिकेप्रमाणे फळ पाहत आहोत, त्यामुळे गुरु महाराज तुमच्या राशी कुंडलीतील षष्ठातनं गोचर करत आहेत आणि वक्री स्वरूपात ते नऊ ऑक्टोबर पासून गोचर करण्यास सुरुवात करत आहेत. नऊ ऑक्टोबर ते तीन फेब्रुवारी हा एकशे चव्वेचाळीस दिवसांचा कालावधी तुमच्यासाठी विशेष आहे, कारण सहावा गुरु तुम्हाला सुरू आहे. सहाव्या गुरुमध्ये तुम्हाला अडचणी येत आहेत, संकट येत आहेत, कुठलंही काम करताना विलंब होतोय, मानसिक स्वास्थ्य तुमचं बिघडतंय, सततचं बेचैन राहणं किंवा चिडचिड होणं, या सगळ्या गोष्टीतून तुम्हाला जावं लागतंय. विनाकारण शत्रू त्रास अनुभवायस येतोय, न केलेल्या गोष्टींमध्ये जास्त इन्व्हॉल्व्ह व्हावं लागतंय किंवा त्या माध्यमातून होणारा ताण, या सगळ्यातनं तुम्हाला जावं लागतंय. मग ही ताण देणारी परिस्थिती सुधारेल का, तर त्याचंच उत्तर घेऊयात. रोहिणी आणि मृग ह्या वृषभ राशीच्या शुक्र देवतेच्या राशीतनं गुरुदेवांचं गोचर आहे आणि ते गोचर आता वक्रस्थितीमध्ये आल्यामुळे तुम्हाला मोठा फायदा घडून येईल, कारण सहावं घर हे खरेदी विक्रीचं पण आहे. सहाव्या घरावर आपण मोकळी जागा खरेदी करण्याचे योग पाहतो, तर त्या माध्यमातून गुरु महाराज ज्यावेळेस वक्री होतील त्यावेळेस तुम्हाला पंचमाचं आणि षष्ठाचं असं दोन्ही फळ तुम्हाला एकत्रितरित्या देतील. म्हणजेच ज्ञान प्राप्त करून देणं, विद्यार्जन करणाऱ्या वर्गाला अतिशय शुभ योग आणि त्याचबरोबर गुरु महाराज वक्री झाल्यामुळे षष्ठस्थानाचं फळ देणार आहे, ते म्हणजे तुम्हाला खरेदी विक्रीचे व्यवसाय तेजीत आणणं. तुम्ही बिल्डर असाल तर तुमच्यासाठी सुद्धा अतिशय उत्तम कालावधी आहे. या माध्यमातून तुम्हाला तुमचं कार्य अतिशय उत्तम प्रकारे करता येणार आहे. कामामधील एकसंघता जी हरवली होती, तुम्हाला सातत्याने ते सातत्य ठेवण्यासाठी तुम्ही प्रयत्नशील होतात, पण ते सातत्य राहत नव्हतं. तर आता मात्र गुरु महाराज तुम्हाला या फेब्रुवारी महिन्यापर्यंत अतिशय शुभ परिणामकारक फळ देणार आहे. ते सगळ्यात त्यातलं एक महत्त्वपूर्ण फळ म्हणजे हेच ते की तुमची एकसंघता वाढवणार आहे. तर हे एक उत्तम फळ झालं. त्याचबरोबर शत्रुपीडा कमी करणार आहे. शत्रुपीडा तुम्हाला खूप वाढलेली आहे, त्या माध्यमातून तुम्ही सतत टेन्शनमध्ये असता, ते टेन्शन सुद्धा आता तुमचं कमी होणार आहे. त्याचबरोबर तुमच्या राशीपत्रिकेतील दशमस्थानावर गुरु महाराजांची पंचमदृष्टी येत आहे. मग येथील फळ कुठलं, तर या ठिकाणी तुम्ही उद्योग व्यवसाय पाहता तर याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात बदल किंवा तेजी आलेली तुम्हाला दिसेल.
बदल करायचा आहे व्यवसायामध्ये, नोकरीमध्ये बदल करायचा आहे, नक्कीच होऊ शकतो. प्रमोशनचे चान्सेस येतील, बढतीचे चान्सेस तुम्हाला आता आहेत, नक्कीच प्रयत्न करू शकता त्या संदर्भातील. किंवा नवीन ठिकाणी नोकरी करायची आहे, या ठिकाणी तुम्हाला काम करताना ताण प्रचंड आहे, नवीन ऑफर आली आहे, नक्कीच स्वीकारा. या दरम्यान तुम्ही केलेलं काम तुमचं अगदी उत्तम होऊ शकेल. त्याचबरोबर गुरु महाराजांची सप्तम दृष्टी व्ययावर येणं म्हणजे परदेशवारीचे योग. ज्यांना परदेशात जायचंय तर त्यासाठी प्रयत्नशील होता, कामा कामाच्या निमित्ताने किंवा पर्यटनाच्या निमित्ताने जायचंय तुम्हाला तर नक्कीच तुम्ही जाऊ शकाल. या एकशे चव्वेचाळीस दिवसामध्ये तुम्हाला ती संधी गुरु महाराज घेऊन येतील. याचबरोबर बारावं घर हे खर्चाचं सुद्धा आहे. अनेक प्रकारे खर्च तुमचा वायफळ होत होता, अनेक ठिकाणी तुमचे पैसे जात होते, इन्व्हेस्टमेंट कमी होत होती आणि त्या माध्यमातून सुद्धा तुम्ही सतत चिंतेत होता. त्या गुरु महाराजांच्या कृपेने ती चिंता सुद्धा कमी होईल. म्हणजेच गुरु महाराजांची दृष्टी जेव्हा व्ययावर येते त्यावेळेस तुमचा खर्च हा अपव्यय जो होतोय तो त्याच्यावरती पण नियंत्रण येतं, म्हणजेच गुरु महाराजांची ही कृपाच म्हणता येईल. त्याबरोबर गुरु महाराजांची नवम दृष्टी ही द्वितीय स्थानावर येते. दुसरं घर हे तुम्हाला धनसंपत्ती प्राप्त करून देणारा वडिलोपार्जित प्रॉपर्टी संदर्भातील कामे मार्गी लागणे या सगळ्या बाबतीतला विचार आपण या ठिकाणी करतो. शेअर मार्केटमध्ये गुंतवणुकी करायच्यात बिनधास्त करा, या दरम्यान अतिशय उत्तम योग आहे. याबरोबर प्रॉपर्टी घेण्याचे योग सुद्धा मोठ्या प्रमाणात आहे. ज्यांना घर घ्यायचंय, वास्तू घ्यायचे, वाहन घ्यायचंय, नक्कीच तुम्हाला मनासारखं वाहन वास्तूचं सौख्य प्राप्त करून देण्यासाठी गुरु महाराजांची कृपा. आधुनिक पद्धतीचं आणि सुंदर असं वाहन तुमच्याकडे प्राप्त करून घेण्यासाठी प्रयत्नशील तुम्ही होतात. सगळ्या गोष्टी आहेत पण घ्यायचंय कुठलं घेऊयात या सगळ्या विचारामध्ये तुम्ही खूपसा वेळ वाया घालवलाय, तर नक्कीच तुम्ही या एकशे चव्वेचाळीस दिवसामध्ये तुमच्या मनासारखं वाहन तुम्ही घेऊ शकाल. म्हणजे ही एक गुरुकृपा म्हणता येईल. आता गुरु महाराजांची कुठली विशिष्ट उपासना करायची आहे की ज्या माध्यमातून हे सगळे शुभ परिणामकारक फळ तुम्हाला प्राप्त होतील आणि कुठल्या बाबतीमध्ये विशेष काळजी करायची आहे की ज्या माध्यमातून तुम्हाला येणाऱ्या अडचणी कमी होतील. ज्यावेळेस नेम फेमचे योग शुभ येतात म्हणजेच तुम्हाला उत्तम प्रकारे कीर्ती प्रसिद्धीचे योग येतात, त्याबरोबरच शत्रुपीडा पण येते. म्हणजेच आता सध्या तुम्हाला कीर्ती प्रसिद्धीचे योग येणार आहेत, नऊ तारखेपासून तुम्हाला ते योग सुरू होत आहेत. मग त्याबरोबरच जलसी किंवा मत्सर या सगळ्या गोष्टी आल्याच मग शत्रुपीडा थोडीशी वाढू शकते, कारण षष्ठात्म गुरूंचं गोचर आहे. शुभ परिणामकारक फळे ते पंच्याहत्तर टक्के देणारच आहेत, पण पंचवीस टक्के त्रासही देऊ शकतात. मग हे अशुभ फळ कमी कसं करायचं, तर गुरु महाराजांचा जप करायचा आहे. गुरु महाराजांचा नवग्रह मंत्रातील मोठा जप आहे तो करू शकता, किंवा अगदी साधी उपासना दत्त महाराजांची किंवा स्वामी समर्थांची करा. श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण करा, हरकत नाही. किंवा रीम राम दत्तात्रेयाय नमः हा दत्त महाराजांचा जप करा. दत्त महाराजांचं नामस्मरण आणि दर गुरुवारी दत्त महाराजांचं दर्शन तुमच्यासाठी अतिशय फलद्रूप ठरणार आहे आणि त्या माध्यमातून तुमची संकटांची मालिका अगदी अल्प प्रमाणात आणि नष्ट होण्यासाठी सुद्धा याचा उपयोग होऊ शकतो.
तर आज आपण गुरु महाराज वक्री झाल्यानंतर तुम्हाला कोणती फळे देणार आहेत, कोणती शुभ परिणामकारक फळे देणार आहेत हे समजून घेतलं. आता सगळ्यात महत्वाचं, शुक्राच्या राशीतनं गुरुदेवांचं गोचर म्हणजे त्वचा संदर्भातील आजार निर्माण करून देणं किंवा पोटातील स्थूलता वाढवणं, म्हणजे तुमच्या शरीरामध्ये पोटाचा भाग वाढणं, या काही गोष्टी होऊ शकतात. संबंधातील आजारपण वाढू शकतात किंवा ज्यांना शुगर सारखा आजार आहे, बीपी शुगर यासारखे आजार आहेत, तर त्यांना तो थोडासा आजार वाढू शकतो किंवा त्रास अधूनमधून जाणवू शकतो. तर यांच्यासाठी मी सांगितलेली उपासना करा. या उपासनेत राहा म्हणजे तुम्हाला तो त्रास जास्त मोठ्या प्रमाणात जाणवणार नाही आणि तुम्ही लवकरच बरे व्हाल. तर आज आपण गुरु महाराज वक्री झाल्यानंतर कोणती फळे मिळणार आहेत हे समजून घेतलं. आजचा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिण्यास अजिबात विसरू नका. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन आहात, नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. चॅनलवरती अनेक महत्त्वपूर्ण व्हिडिओज अपलोड आहेत, राशीफळ आहे, नक्की जाऊन पहा. तुमच्या मित्रमंडळींना, नातेवाईकांना यांना शेअर करायला विसरू नका. तुमच्या दैनंदिन जीवनशैली व्यतीत करताना काही अडचणी आहेत, समस्या ज्यातून तुम्ही जाताय, मार्गदर्शनाची आवश्यकता वाटतीये, नक्की मला संपर्क करा. माझा संपर्क क्रमांक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तसंच स्क्रीनवर सुद्धा शेअर करत आहे. पुन्हा भेटूयात अशाच माहितीसह, तोपर्यंत मी आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.